पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त गो एकता दौड कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता.
राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक असणारे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता 4 हुतात्मा पुतळा चौक इथून जिल्हाधिकारी कार्यालय मार्गे 7 रस्त्यापर्यंत गो एकता दौड कार्यक्रम गिरीशभाई शहा, समस्त महाजन यांच्या मार्गदर्शनानुसार आयोजित करण्यात आला होता. गो एकता दौड कार्यक्रमाची सुरुवात गोपूजनानं करण्यात आली. गोशाळेतील प्रत्येक पशुला 100 रुपये चाऱ्यासाठी आणि व्यवस्थेसाठी अनुदान मिळावं याबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना हरिभक्तपरायण पुष्पलता पाटील, उमा बिराजदार, महेश भंडारी, केतन शहा, हिंदवी सेना प्रमुख सुधीर बहिरवाडे, प्रवीण तळे, विजयकुमार पिसे, अभय कुलते, विश्व हिंदू परिषद, RSS, Bajrang Dal आणि हिंदवी सेनेचे कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आलं. यावेळी आरती देवीदास मेटकरी, अण्णासाहेब रूपनवर, माधुरी पारपल्लीवार, विजू यादव, शुभम साठे, राजेश वडीशेरला, सुभाष रजपूत आदींचा सहभाग होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रुद्रप्पा बिराजदार यांनी केलं.
न्यायाधीशांनी न्यायालयात निकाल दिला होता की गोमाता वाचलं तर आपला देश वाचल, गोमाता संपली तर आपला देश संपल आणि गोमाता आहे तर आपलं अस्तित्व आहे. आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, कारण की पूर्ण जगाच्या पाठीवर आज प्रत्येक देशामध्ये भारतीय गोवंशाला आज खूप मागणी आलेली आहे आणि त्यामुळं हे देशी गोवंश टिकावं, वाढावं त्यासाठी हा सर्व प्रयत्न चालू आहे. त्यामुळं आज आपण सरकारला जे प्रतिदिन 50 रुपये देत आहे सरकार, ते प्रत्येक 100 रुपये वाढवलं पाहिजे आणि गोशाळेमध्ये पत्र्याचे शेड, पाण्याची व्यवस्था, चारा पाण्याची व्यवस्था ही वाढली पाहिजे. यासाठी आज आम्ही सरकारला निवेदन देत आहोत की तुम्ही लवकरात लवकर हे मागणी पूर्ण करा आणि गेल्या वेळेला जे पाठीमागचं राहिलेलं अनुदान आहे ते सुद्धा सरसकट द्या. आणि जे पूर परिस्थितीमध्ये आता जे काही लोकांचे जनावरं गेलेले आहेत, गोमाता संपलेली आहे, त्यांना परत पूर्वस्थितीमध्ये आणून त्यांच्या दरवाजामध्ये हे देशी गोवंश राहिलं पाहिजे. यासाठी आम्ही आज निवेदन द्यायला आलो. जय श्रीराम, जय गोमाता.
सरकार गौशालाओं और पांजरापोलों को 100 प्रतिदिन प्रति पशु सहायता राशि प्रदान करे. एक स्थायी अवसंरचना कोष बनाया जाए जिससे आश्रय, चारा, जल व चिकित्सा सुविधाएं सुदृढ़ हो. सभी राज्यों में पंजीकृत गौशालाओं को एक समान नीति के तहत आर्थिक सहायता मिले. एकता दिवस पर यह संदेश दिया जाए कि देश को एकता तभी सार्थक है जब हर जीव सुरक्षित और पोषित है.
मी आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल यातर्फे आता आपले भारताचे पोलादी पुरुष श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जन्मदिनाप्रित्यर्थ एकता दिवस हा उपक्रम राबवण्यासाठी गोमाता दौड ही काढलेली आहे. तरी आज देशभरात सर्वच ठिकाणी गोमाता ही राज्यमाता तर घोषित झालेलीच आहे, पण आता गोमातेचा राज्यस्तरीय दर्जा वाढून तो एक देश पातळीवर गोमातेचं संवर्धन, म्हणजे गोसंवर्धन राष्ट्रमाता व्हावी यासाठीच आम्ही ह्या संकल्पनेने आज ही दौड काढलेली आहे.